हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यात शिक्षकांच्या 50,000 जागा रिक्त असल्याची समोर माहिती आलेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नोकरीविषयक संपूर्ण अपडेट्स, शिक्षक भरती, मेगा भरती यासंबंधित सर्व जाहिराती, त्या अनुषंगाने मिळणारे सर्व अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून मिळवण्यासाठी आजच सबस्क्राईब करा. पाहूया, भावी शिक्षकांच्या हाती नांगर, 50,000 जागा रिक्त, भरती प्रक्रिया फक्त 20,000 जागांसाठी. हाती खडू घेऊन विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवण्याचे स्वप्न बाळगणाऱ्या भावी शिक्षकावर राज्य सरकारच्या लालफितीच्या कारभारामुळे शेतीची अवजारे हाती घेण्याची वेळ आली आहे. जवळपास 20,000 जागा रिक्त भरण्यासाठी भरती प्रक्रिया सुरू करून 6 महिने झाले तरीही ती पूर्ण झालेली नाही. DLED आणि B.Ed होऊनही 3-4 वर्षापासून नोकरी नसल्याने शिक्षक होऊ पाहणारे जवळपास 1.5 लाख उमेदवार आहेत. राज्यात प्रत्यक्षात शिक्षकांच्या 50,000हून अधिक जागा रिक्त असताना राज्य सरकारने केवळ 20,000 जागांची भरती प्रक्रिया कासवगतीने सुरू केली आहे. त्यामुळे बेरोजगार भावी शिक्षकावर पडेल ती कामे करण्याची वेळ आली आहे. अनेक उमेदवार शेतात खुरपणे, ऊस तोडणीची कामेही करत आहेत. दरवर्षी 1-1.5 लाख उमेदवार DLED आणि B.Edची परीक्षा पास होतात. त्यातील 5 ते 10 हजार उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षेत उत्तीर्ण होतात. एकीकडे शिक्षक होऊ पाहणारे उमेदवार नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत, तर दुसरीकडे राज्यातील बहुसंख्य शाळा शिक्षकाअभावी ओस पडल्या आहेत. राज्यातील महापालिका, नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद या शासकीय संस्थांबरोबरच खाजगी अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांमध्ये 2010 पासून शिक्षक भरती बंद आहे. मात्र उशिरा का होईना सरकारला जून 2018मध्ये जाग आली आणि भरती प्रक्रियेचा अध्यादेश काढला. त्यासाठी पवित्र पोर्टलवर जवळपास 1.75 लाख DLED व B.Ed धारकांनी नोंदणी केली, तरीही लाखो उमेदवार भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. पाहूया आकडेवारी काय आहे. एकूण रिक्त जागा भरण्यासाठी 20,000, 1,21,000 पवित्र पोर्टलवरती नोंद केलेले उमेदवार. अंदाजे गेल्या 5 वर्षात शिक्षक होण्यासाठी पात्र ठरलेले उमेदवार DLED 1,38,426, B.Ed 1,26,580. त्याच पद्धतीनं शिक्षक होण्यासाठी पात्र उमेदवारांची आकडेवारी, शिक्षक पात्रता परीक्षा TET. फक्त आपण उत्तीर्ण संख्या पाहूया. 2013 पेपर 1 पात्र उमेदवार 16,285, 2 14,787, 2014 25,063, आणि पेपर 2साठी 7032. 2016 पेपर 1 19,003, पेपर 2 70,086. 2017 74,045, पेपर 2 29,028. 2018 paper 1 4030, paper 2 5647 एवढे पात्र ठरलेले आहेत. या संपूर्ण बातमीवरून एक महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे राज्यामध्ये खरंच 50,000 जागा शिक्षकांच्या रिक्त आहेत का, आणि जर असतील तर याची भरती का करत नाहीत किंवा या जागांची घोषणा का केली जात नाही, हा आकडा समोर येणं खूप महत्त्वाचं आहे. या शिक्षकांच्या जागा कोणत्या स्तरातील आहेत हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरेल. म्हणजेच या उपशिक्षकांच्या 1 ते 5साठी किती आहेत, 6 ते 8साठी किती आहेत, 8 ते 9साठी किती आहेत किंवा 9 ते 12साठी किती आहेत, या जागा एकूण जागा आहेत का हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरेल. जरी या एकूण जागा असतील तरीसुद्धा ह्या 50,000 जागांची खूप मोठी मेगा भरती होईल आणि राज्यामध्ये गेले 8-10 वर्ष शिक्षक भरतीचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांच्या हाती त्यांचे स्वप्न साकार झाल्याची एक आशा निर्माण होईल. कारण या जागा म्हणजेच 50,000 जागा म्हणजे खूप मोठी मेगा भरती राज्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. त्यातील 20,000 जागांसाठीची तर भरती प्रक्रिया सुरूच आहे, मात्र उर्वरित 30,000 जागांचं काय असा सुद्धा प्रश्न मनामध्ये उपस्थित होत आहे. आता यावरती पुढील अपडेट्स काय मिळतंय ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लवकरच कळवण्यात येईल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.